नमस्कार, मी योगिता पाचारणे, पीडीएफ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात जावयाला तिकीट देण्यासाठी तसेच भोसरी मतदारसंघाचे आमदार महेश लांडगे यांचा काटा काढण्यासाठी अजित पवार गटाच्या माजी आमदारांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे दोन डझन नगरसेवक शरद पवार गटाला नेऊन दिलेत, असा गंभीर व खळबळजनक आरोप खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी केला. हिंमत असेल तर या माजी आमदारांनी माझ्या विरोधात निवडणूक लढवून दाखवावी, असे आव्हान देखील मोहिते पाटील यांनी केले. त्यांच्या बोलण्याचा रोख भोसरीचे माजी आमदार विलास लांडे यांच्या विरोधात होता. विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्याने राजकीय वातावरण चांगलेच तापले. पुणे, पिंपरी चिंचवड महानगर तसेच ग्रामीण भागातील विधानसभा मतदारसंघात कुरघोडीच्या राजकारणाने वेग घेतलाय. प्रत्यक्ष निवडणुकीपूर्वी अनेक खलबत्ते उदयाला येऊ लागले. महायुती विरोधात महाविकास आघाडीचे उमेदवार यांच्यात खरी लढत होणार आहे. एक दोन अपवाद वगळता पुणे जिल्ह्यातील बहुतांशी आमदार हे अजित पवार गटाकडे आहेत. त्यांचा परफेक्ट कार्यक्रम करण्यासाठी शरद पवार, उद्धव ठाकरे गटाकडून वेगवेगळे प्रयोग केले जातात. महायुतीकडून विद्यमान आमदार पुन्हा निवडणुकीत असणार आहेत, त्यांना रोखणारा नवा चेहरा शरद पवार गटाला हवाय. यातूनच टोकाच्या राजकारणाचा मोहरा शोधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अजित पवार गटाच्या माध्यमातून जिल्हाभर वावरत असलेले माजी आमदार त्यांच्या गळ्याला लागल्याचे बोलले जाते. या पार्श्वभूमीवर आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी शनिवारी दिनांक तीन ऑगस्ट रोजी चाकण येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत वरील प्रमाणे माजी आमदार विलास लांडे यांच्यावर बेधडक आरोप केलेत. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या विरोधात शरद पवार गटाकडून माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल देशमुख, मी सेवेकरी फाउंडेशनचे अध्यक्ष सुधीर मुंगसे, माजी सभापती रामदास ठाकूर यांच्या नावांची उमेदवारीसाठी चर्चा आहे. तर भोसरी मतदारसंघाचे भाजपचे आमदार महेश लांडगे यांना थोपवण्यासाठी नगरसेवक अजित गव्हाणे यांना पक्षात प्रवेश देण्यात आला. खेडमधून इच्छुक असलेले सुधीर मुंगसे हे लांडे यांचे जावई आणि भोसरी मतदारसंघातून इच्छुक झालेले अजित गव्हाणे हे लांडे यांच्या मेहुणीचे चिरंजीव आहेत. मुळात गव्हाणे व सहकारी नगरसेवक हे यापूर्वी अजित पवार गटात होते. लोकसभा निवडणुकीत त्यांनी महायुतीच्या उमेदवारीचा प्रचार केला आहे. मात्र महायुतीकडून विद्यमान आमदार महेश लांडगे हे पुन्हा उमेदवार होणार असल्याने संधी मिळवण्यासाठी हालचाली देखील सुरू झाल्या. नेमका त्याचा लाभ घेण्यासाठी माजी आमदाराने खेड आळंदीत माझ्या जावयाला तिकीट द्या असे सांगून गव्हाणे व त्यांच्या सहकाऱ्यांना शरद पवारांच्या स्वाधीन केले.
जयंत पाटील यांच्या माध्यमातून या घडामोडी घडल्या. हा अजित पवार गटाला मोठा धक्का मानल्याचे बोलले जाते. यावरून अशा नेत्याने आमच्या पक्षात राहण्यापेक्षा राजरोस विरोधात जावे. जास्तच खुमखुमी असेल तर खेडमधून इतरांची पाठराखण करण्यापेक्षा माझ्या विरोधात निवडणूक लढवून दाखवावी, असे आव्हान आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी संबंधित माजी आमदारांना दिले आहे. शिवाय उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे अशी तक्रार देखील करणार आहोत, असे मोहिते पाटील म्हणाले. चाकण एमआयडीसीमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडला नसताना इथे कारखानदारांना धमकावले जाते, अशी लक्षवेधी याच माजी आमदार महोदयांनी मांडली होती. स्वर्गीय आर आर पाटील गृहमंत्री असताना आमच्या अनेक समर्थकांना पोलिसांकरवी घरातून उचलून नाहक त्रास दिला. माझ्याबद्दल खोटे नाटे सांगून शरद पवारांचे मत वाईट बनवले. पुढे तालुक्यात विकास कामे आणताना मला खूप संघर्ष करावा लागला. खेड बाजार समितीच्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे पॅनल असताना यांनी विरोधी पक्षातल्या भाच्याचा उघड प्रचार केला. घरचा भेदी असलेला हा नेता मला नेहमीच टार्गेट करीत आला. लोकसभेला यांनी बरोबर राहून विरोधात काम केले आहे, असे दिलीप मोहिते पाटील यावेळी म्हणाले.